नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग खूपच थरारक, महत्त्वाचा ठरला. आजच्या भागात अनेक वर्षापासून लपलेलं सत्य हळूहळू समोर यायला सुरुवात होते. भागाची सुरुवात अर्जुन आणि सायलीच्या चर्चेने होते. सायलीने गोळा केलेल्या कागदपत्रांकडे पाहताना अर्जुनला बावीस वर्षापूर्वीच्या अपघाताशी संबंधित अनेक गोष्टी संशयास्पद आढळतात. प्रतिमाचा मृत्यू, सापडलेली डेड बॉडी आणि डी एन ए रिपोर्ट या तिघांमध्ये काहीतरी जुळत नाही, हे अर्जुनच्या लक्षात येतं. सायली अर्जुनला सांगते की त्या काळात रविराज काकांनी सुरुवातीपासूनच एक शंका व्यक्त केली होती. D N A report match झाला म्हणून सगळ्यांनी ते सत्य मान्य केलं, पण मनातून कोणालाच पूर्ण खात्री नव्हती. इथेच मोठा आणि पहिला ट्विस्ट समोर येतो. डी एन ए रिपोर्टमध्ये गडबड असण्याची शक्यता. दुसरीकडे नागराज आणि महिपतचा सीन प्रेक्षकांना अस्वस्थ करणारा आहे. नागराज महिपतवर दबाव टाकतो. तो साक्षीचा व्हिडिओ दाखवून महिपतला धमकावतो आणि जुनं सत्य बाहेर येऊ नये यासाठी त्याला गप्प बसायला भाग पाडतो. महिपत आपल्या मुलीसाठी शांत राहतो, पण त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट सांगत असतो. हा राग कधी ना कधी बाहेर पडणारच. घरातल्या सीनमध्ये सचिन आणि अर्जुनमधला तणाव दिसतो. अस्मिताबद्दल सचिन जास्तच काळजी घेत असल्यामुळे अर्जुनला संशय येतो. अर्जुन सचिनला स्पष्ट शब्दात सावध करतो, आता पुन्हा चूक झाली तर परिणाम वाईट असतील. एपिसोडचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे अर्जुन, सायली आणि रविराज काकांची फाईल तपासणी. जुन्या रिपोर्ट्समध्ये तारखांमधले फरक, पा पोस्टमार्टम रिपोर्टमधले लूपहोल्स, हे सगळं पाहून एकच निष्कर्ष समोर येतो. हे सगळं अपघातात नव्हतं. कोणीतरी मुद्दाम प्लॅन करून सत्य लपवले आहे. रविराज काका मान्य करतात की त्या काळात भावनिक अस्वस्थतेमुळे अनेक चुका झाल्या. आता मात्र अर्जुन आणि सायली सगळं पुन्हा नव्याने तपासायचा निर्णय घेतात. भागाचा शेवट याच प्रश्नावर होतो, प्रतिमा जिवंत आहे का आणि या सगळ्यामागचा खरा सूत्रधार कोण असेल? पुढच्या भागात मोठा खुलासा होणार हे नक्की. हा होता आजचा शॉर्ट व्हिडिओ. तुम्हाला जर रिव्ह्यू आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की आजचा एपिसोड आणि आजचा आपला रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला.